माझ्या सर्व बंधू भगिनींचे मी Harish Adawale आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. बंधू भगिनींनो, बऱ्याच वेळा आपल्याला बरेच विचार खूप आवडत असतात आणि माणसानं कसं जगावं या बाबतीत ते आपल्याला माहिती सांगत असतात, ते आपल्याला शिकवत असतात. बंधू भगिनींनो, माणसानं कसं जगावं या संदर्भात अतिशय सुंदर अशा प्रकारचं कटू सत्य मला असंच पाहायला मिळालं. हे विचार माझ्यापर्यंत आले आणि ते विचार मी स्वतः लिहिलेले नाहीत, पण माझ्यापर्यंत आले आणि मला तुमच्यापर्यंत ते पाठवण्याचा मोह मला टाळता आला नाही. त्यासाठी आपल्यासाठी अतिशय सुंदर हे अशा प्रकारचे विचार आज घेऊन आलो आहे. तेव्हा आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही जर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की सबस्क्राईब करा. दोन कोटीचा बंगला, त्यात तोंड दिसावं अशी फरशी, फरशीवर मखमली गालीचा, नेत्रदीपक रोषणाईवर झुंबर, डोळ्याचं पारणं फेटणारं फर्निचर, आयुष्यभर कष्ट करून उभारलेल्या इमल्यातून मेल्यावर तासात उचलण्याची नातेवाईकांची घाई, बंगल्यात झोपायला मास्टर बेडरूम, त्यावर लुसलुशीत गादी, झगमगीत मॅचिंग बेडशीट, शव दवाखान्यातून घरी आणल्यावर जुनी पुराणी लोखंडी खाट, त्यावर फाटकच बेडशीट, कव्हर फाटलेली मळकीच उशी, बंगल्यातल्या देव्हाऱ्यात चांदीचे निरंजन, सुगंधी अगरबत्ती, सुवासिक धूप, शवा शेजारी शेवटी लावता शेवटी जुनं पितळाचं निरांजन आणि पाच रुपयांची अगरबत्ती. दोन कोटीच्या बंगल्यात पाच लाखांचं बाथरूम, टब बाथ, गरम पाण्याचा शॉवर, सुगंधी साबण आणि शॅम्पू, चारही बाजूंनी आरशे, महागडी बाथरूम बांधलेली तरी शेवटी तुम्हाला उपयोग शून्यच. शेवटचा कार्यक्रम बघा, तुमचं अंघोळीचं पाणीसुद्धा ओलांडू नये असा कारभाऱ्यांचा आदेश. अंघोळीचं पाणी तापतंय उघड्यावर, शेवटची अंघोळ रस्त्यावर, अंघोळीच्या साबणाची पाच रुपयाची वडी असं कोणी म्हणत नाही, त्याची शेवटची अंघोळ शॉवरखाली होऊ दे. आयुष्यभर वापरता ब्रँडेड कपडे, शेवटच्या क्षणी ठरलेला ड्रेस नका महागाईचा आणू, असे होते फरमान, असं होते असे होते फरमान. शेवटच्या क्षणी ठरलेला होता ड्रेस, नका महागाईचं आणू. मांजरपाटचा तीन बटनी शर्ट नाडीचाच, लेंगा आयुष्यभर घातली हॅट तरी गांधीबाबाचीच टोपी.
असं कोणाला वाटत नाही की जन्मभर ब्रँडेड कपडे वापरलेत, ब्रँडेडच आणा, त्यानेच कमवले. दारात चाळीस लाखाची गाडी, त्यावर चालक ड्रेसधारी, ऐटीत बसून पुढे लोकांना हातवारे करी. चाळीस लाखांच्या गाडीचा शेवटी तुम्हाला काय, तुम्हाला उपयोग शून्य. स्मशानात जाताना पालिकेचीच गाडी नि पालिकेचाच चक्रधारी. असं कोणी म्हणलेलं मी ऐकलं नाही की आयुष्यभर चाळीस लाखाच्या गाडीत फिरला, त्यातूनच स्मशानात घेऊन जा. राजा असो वा रंक, गरीब असो वा श्रीमंत, एक सारखीच वारी, चारच खांदेकरी आणि एकच मडकधरी. एखाद्याच्या वाट्याला चंदन, कोणामिळे बाभळ, कोणाच्या नशिबी तुपाचा मारा, कोणावर पडे रॉकेलचा फवारा, रक्षाचा रंग मात्र राखाडी. स्मशानात ठरलेले डायलॉग. काय आहे जीवनात? मोकळं यायचं, मोकळं जायचं. कोट्यावधी कमावले पण बरोबर काय घेऊन गेला? मी एवढ्यासाठीच हे मांडतोय की माणसानं जरूर कमवावं, माणसानं जरूर अलिशान बंगले बांधावेत, माणसानं जीवन सुखा समाधानानं जगावं, जीवनातल्या सुखाचा पुरेपूर आनंद लुटावा, पण मालमत्तेचा कधी माज करू नका. तुमच्याजवळ किती पैसा आहे, तुमची किती इज्जत आहे, तुमचं समाजात काय स्टेटस आहे, याच्याशी कोणाला काही देणं घेणं नाही. घेणे देणे आहे तुमच्या स्वभावाशी, तुमच्या वागणुकीची, स्वभावातील विनम्रतेशी. कधीच पद, पैसा, प्रतिष्ठा याचा गर्व करू नका. आपल्यापेक्षा चांगले चांगले आले व गेले हे लक्षात असू द्या. माझा बंगला झाला, माझ्या मित्राचा व्हावा अशी विचारधारा ठेवा. अनाथांचे नाथ बना, गोरगरिबाला मदत करा, गोरगरिबाला मदत, परोपकारी बना. कमावलेल्या रकमेतली ठराविक रक्कम समाज उन्नतीसाठी खर्च करा. ज्याला हे समजले त्याला जीवनातलं रहस्य समजले. अशा पद्धतीने वागले वागेल अशा पद्धतीने वागेल तो खरा माणूस, असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय देव जाणे. वाटले ते मांडले. चांगले वाटत असेल तर मित्रांना पाठवा, मैत्रिणींना पाठवा, चुकीचं असेल सोडून द्या. धन्यवाद.